मिर्जेत वीरशैव माळी समाज स्मशानभूमीमध्ये बेकायदेशीर वृक्षांची कत्तल माळी समाजाचे संचालक गणेश तोडकर यांचा आरोप समाजाच्या अध्यक्षांनी राजीनामा द्यावा बेकायदेशीर वृक्षतोड करणाऱ्या गुन्हा दाखल करण्याची मागणी मिर्जेतील वखारबाग वीरशैव माळी समाज मिरज स्मशानभूमी येथे दोन ते तीन झाडांचे बेकायदेशीर वृक्षतोड झाल्याचा आरोप वीरशैव माळी समाज मिरजचे संचालक गणेश तोडकर यांनी केला आहे स्मशानभूमी येथे आज बेकायदेशीर वृक्षतोड झाल्यानंतर समाजाचे संचालक गणेश तोडकर यांनी स्मशानभूमी येथे जाऊन याचा जाब विचारला तोडलेल्या फांद्या आणि झाडाचे बुंदे भरून नेणारे वाहन त्यांनी अडवून बेकायदेशीर वृक्षतोड त्यांनी थांबवली फांद्या तोडण्याच्या नावावर झाडांचे बुंदेही तोडण्यात आलेले आहेत त्यामुळे महापालिका वृक्ष विभागाने वृक्षतोड करणाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली आहे त्याबरोबरच वीरशैव माळी समाज अध्यक्ष यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचाही इशारा देण्यात येईल आज माळी समाज समाजभूमी येथे स्मशानभूमीमध्ये आज झाडांची तोड करण्यात आलेली आहे याच्यासाठी कोणतीही परवानगी घेण्यात आलेली नाही आहे आणि आज आम्ही इथं माळी स्मशानभूमीमध्ये आमचे आबा आजोबा पंजोबा खापर पंजोबा किंवा आमचे जे काही पूर्वज असतील त्या सर्वांची इथं दफनविधी केले जातात पण त्याची कोणतीही काळजी न घेता इथं टेम्पो ट्रॅक्टर आत घालून त्याच्यावर नासधूस करण्यात आलेले आहे त्यामुळं आम्हाला थोडं वाईट वाटताना किंवा बाहेरून काढल्यानंतर आम्ही इथं बघायला आलो की जे चुकीचं काम झालेलं होतं ते थांबवलेलं आहे पण ह्या ज्या कामाला चुकीच्या पद्धतीनं परवानगी देऊन जे जबाबदार येते आमच्या अध्यक्ष त्या अध्यक्षांना जर समाजाची प्रतिमा सांभाळता येत नसेल अस्मिता सांभाळता येत नसेल समाजाचा स्वाभिमान नसेल तर त्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा आणि समाजानं ठेवलेल्या विश्वासाचा गैरफायदा उठवू नये तसंच महापालिकेने इथे जी वृक्षतोड झालेली आहे त्याची येऊन पाहणी करावी जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कायदेशीरित्या कारवाई करावी जर ही कारवाई झाली नाही जोपर्यंत इथे झाडं वगैरे तोडलेली आहेत ते तसंच ठेवण्यात आलेले आहेत जर इथली झाड वगैरे सुद्धा कोणी येऊन तसंच नेण्याचा करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर सुद्धा इथली झाडं तोडून म्हणून गुन्हा दाखल करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आणि त्याच्यानंतर इथं काहीतरी आम्ही उपोषण असेल निवेदन देणं असेल किंवा समोर मोर्चा असेल काहीतरी नियोजन करणार आणि महापालिकेचा याच्यात निषेध व्यक्त करणार उच्च अधिकारी असतील किंवा जे कोणी याला जबाबदार असतील त्या सर्वांच्या याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे बिरे रिपोर्ट एसबीएल